शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन येतो आज एक नवीन ब्लॉग. तर मंडळी, काल सकाळीच आई पप्पा आले आणि त्यांना बघून मला खूप आनंद झाला. परी पण खुश, मी पण खुश. आणि परी काही लो चिंगमसारखी त्यांना चिपकलेली आहे, ती काय त्यांना सोडत नाही. तर त्यांनी गावची भेट घेऊन आले. त्यांनी काय काय जी भेट आणली ते आपण बघूया आणि थोडं त्यांच्याशी गप्पा गोष्टी करूया. चला आता बघूया. मंडळी, काल आई बाप्पा आले गावावरून आणि खूप भारी वाटलं त्यांना बघून. आणि ते असं त्यांनी राहावं जास्तीत जास्त दिवस म्हणून त्यांना आम्ही कन्व्हिन्स करतो दोघं, सोनेन आणि मी. पण ते काय मुश्किल वाटतं असं म्हणतात. आणि पप्पांना विचार त्यांच्या डोक्याला काय झालेलं, मग काय आलेलं?
मी जर काम करताना हे आपल्या किचन ओट्याचं सिंक असतं, त्याच्या खालचा तो होल मारताना उलटी हातवडी लागली आणि त्याचा मग सेप्टिक झाला.
हां हां
पॉयझन झालं.
ओके.
नंतर बिरमुळ्याकडे कणकवलीत जाऊन डॉक्टर बिरमुळ्यांकडे ऑपरेशन करून क्लिअर केलं. चाप यायचं त्याच्यामुळे झाली आता स
तर तर आता जखम भरत आलेली आहे, थोडंच राहिले ना.
थोडंस आहे.
एक दोन ड्रेसिंग.
आणि आता ड्रेसिंग केली त्यांची.
हो,
आणि त्यांनाच विचारूया त्यांनी गावची भेट काय काय आणलेली आहे.
या काय या सगळा गावचंच आणलं.
हे बघा, तर एक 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 दाखवतील ते.
यात हम्म, या आम्ही आमच्या माझ्या नातीसाठी तूप आणलंय, घरचा तूप, गावठी गायचा.
हां हां
या मोदक पिठा, बासमती मोदक पीठ, या वड्याचा पिठा, या भाजीचा अळूआ थपथपा करू खतपता काय म्हणतात ता.
ओके. हां बरं,
ही केळी आणला आमच्याकडची, ही कोकमा हम्म, घरची, या आगळ घरचा, ही खास अळूवडीची पानं, हम्म, छान वड्या बनतात त्याच्या अळूवडी.
घरचे आहेत ना? अरे वा, बरं,
या केळीचा बोंडा याकच होता सासरा, ही का आवडता, सुनेक आवडता माझे.
हिला आवडतं ना? <laughs>
आणि हे रानचिवारीचे कोंब, हे जरा हे झाले आम्ही सोलून आणल्यामुळं.
हे बघा,
रानचिवार
आम्ही आजोबा असताना पप्पा आणि आम्ही सगळे जंगलात जायचो.
व चेरात जायचे.
म्हणजे चेर एक नाव आहे डोंगराचं, त्यामध्ये ते भेटायचे वरती, एकदम वरती टोकावर गेल्यानंतर.
हम्म, तकडी बेटात रानचिवारीची बेटा भरपूर ते आता गौरेडे खातात, आता कोण जायत नाही, माणूस नाही जायत कोण, नाही नाही बैल नाही, सगळं पॉवर टेलरवर काम.
होय. <laughs> आता बैल वगैरे कोण नाही राहिले ना आप्पा? बर, काय परी
इतक्या सगळा घेऊन येला हवं का? नारळ पण आणला पण ते दाखवूक नाही आहेत तुमका.
<laughs> सगळेच काढले नाहीत ना अजून?
बघ नाही अजून काढूया आता, गणपती देशीत तेव्हा काढूया.
आई काही बोलत नाही, गप का अप्पा?
आहे जरा दमलेली या सगळा काढून हळू बिळू त्यामुळे थोडी
ऐकते.
<laughs>
दमलेली ना म्हणून.
गवळचा.
होय होय, कोमांग गेली
आई कोमाना गेलेलीस तू?
नाही रे बाबा, मला कुठे जायचं.
हे हो का.
सोल्ल्यान तिनाच मी आणून दिलंय.
आणि पप्पा आल्यापासून लोक चिंगम सारखी चिपकली, त्यांना सोडत नाही ती.
हम्म, त्या तूप खातलं ना हो, त्यांका सांग मी खातलय, तो सांग त्यांका मी खातलय तूप म्हणून.
हे बघा, ती परीसाठी दोन दोन तूप, ते पण ओरिजिनल. हे बघा
या त्यांका सांग, हे बघ हे बघ काय म्हणतात, हे बघ तूप.
परी तूप.
बाबांची आहे तू?
परी तू आईची आहे का बाबांची आहे? खरं सांग.
वा वा.
<laughs> आई उद्या मार्केट फेल. <laughs>
माझी नाही तू? मी आता येणारच नाही मग.
आई आई तुमचा आई
आई आता नाही, आधी बाबांची बोली ना तू.
हम्म, काय जात बाबा बस. हम्म.
तर आपण आता काय करूया आपण?
आता आपण सगळ्यात पहिले हे कोंब कापून घेऊया बारीक.
हा, तर आज
हे कापून झाले की ते उकडत टाकताना दाखवूया आपण त्यांना.
बरं
नंतर मग हे अळूवडी बनवूया.
बरं, म्हणजे भरपूर आज आयटम आहेत.
हां हो, आणि हे थपथप आज नको, आज रक्षाबंधन आहे ना,
कोण आयटम?
बरोबर.
आयटम कोण?
जरा जाऊचे पण गाई या.
हा नाही ग, म्हणजे सांगतोय
आयटम कोण?
तू आयटम द्यायची आणि कोण?
ग, तू आज तूच ना पदार्थातले आयटम.
हा, हे याचे पदार्थ पदार्थातले आयटम, सध्याची आयटम तूच त्याची आपली.
तुला काय वाटलं सोनाली?
बाकी सगळे बॉम्ब.
<laughs> चला जाऊया आता पटापट.
हम्म, चला तर मग आम्ही सुरुवात करतो.
चला.
ते मग बोललं.
तुझे काजू पण आहे ना?
तर मंडळी, तर आमच्याकडे असा आता ह्या वड्याचा पीठ, पिटी, ज्याका तुम्ही कुळथाचं पिटी असं म्हणत असता, परत हा असा कोकम, सोला आणि मोदकाचा पीठ.
मालवणी किती
तर ह्याच्यामधला तुमका कोणताही प्रोडक्ट होय असत तर आमचे भाऊजी अनिकेत रासम ह्यांका तुम्ही सांगू शकता. त्यांचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये देतो.
हो,
अजून काय काय आपल्याकडे आहे पप्पा?
काजू
अजून काजू आहेत.
काजू
हा,
भाजलेले काजू.
ना?
सुरेखा अस्सल मालवणी मसालो हा,
तुले का मसाला
हा,
गावण्याचा पीठ हा, हळद, गावठी हळद हा.
अजून काय? हळद.
तर काय वया तुमका जा वया असं असतात. गोष्ट कोकणातले जे मालक म्हणजे माझो अनिकेत रासम, या त्याचा नंबर आम्ही ह्याच्यामध्ये देता, त्याका तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि मागू शकता.
हा, आता तर काय संकम अंगारकी पण जवळ येईल या, तर तुमका मोदकाचा पीठ बासमतीचा केलेला असा हो, तर पण तुम्ही मागवू शकता.
अंगारकीसाठी तुमका अगदी आमचा घरचा पीठ आहे हा, मात्र बासमती घरचा पीठ तुम्ही मागवा.
अजून असं चार दिवस असत ना, मग त्या पटापट ऑर्डर हा पोचता.
हो हो, अजून चार दिवस कुरिअर सेवा अगदी उत्तम हा, पटापट पोचता.
तर तुम्ही पटापट ऑर्डर करा आणि मागवून हा आणि मागवून बघा.
हो, ही केळी अळूवडीसाठी. हम्म.
काय आलं ग? लय असते झाली.
असू नको.
नाही, आपली अंडी म्हटल्यान म्हणून असली.
हा लय असते बाप्पा.
तर मंडळी, या तुमका दाखवचा रावलेला ह्यो कुड्याचे शेंग्यो, ही खूप औषधी भाजी आहे.
हा,
ही वर्षात एकदा तरी खावची असता. ते आम्ही आमच्या जिल्ह्यासाठी घेऊन येला औषधीसाठी. आणि आमची कोंबडी आहेत, सतरा अठरा कोंबडी आहेत,
तर लास्ट टाइम मी तुमका दाखवलेले ते ना.
ती आता हो ती आता बरी एवढी मोठी झाली आहेत.
ती नऊ झाली,
आणि
हा,
नऊ झाली.
दुसरी एक रोज कवटा घालणारी कोंबडी आहे, तिची कवटा आणला हो,
ओरिजिनल गावठी.
प्युअर गावठी.
हे बघा.
अगदी खा तू, हा उकडून खा.
<laughs> बर, शहरात काही जाऊया?
येतात आता तू येईलच काय गणपती. हम्म, होय,
येशील तू?
जाऊया वर तिकडे जाऊया.
येशील नाही तर रानभाजी ती कोणती ती अप्पा, नाव काय तिचं?
कोंबत नेऊया. सरपोळी, फोडशी, पाचरी, फागला.
एक आणि एक नंबर तिकडे स्पॉट आहे.
फागला म्हणजे ते हे म्हणतात ना, इकडे मिळतात शहापूर साईडची, ते काय कंटेल का काय म्हणतात ते, कंटोल,
हा
ते कारल्या
हा, गंटेल टाईप,
हा कारल्यासारखं छोटं,
कारल्यासारखं असतं.
असं गोल टाईप ना.
आम्ही फागला म्हणतो मालवणी.
ओके,
फागल्याची भाजी एक नंबर.
ते पण ते पण असतात वर.
हो,
जाऊया मग नक्की, सगळे जाऊया.
नक्की जाऊया. चला तर आता तुमका आम्ही कॉम कापून दाखवतो.
हा बरं, चला.
हा बघा,
माझा व्हिडिओ बघितला का मी?
हे कोवळा तो परत चिरून घ्यायचा, नंतर हे तुकडो काढून टाकायचो, दोन तुकडो, परत कोवळा घ्यायचा.
हा हा,
भाजी चांगली लागता ही औषधी भाजी ही सुद्धा.
हे पाण्यात
हे जरा आम्ही काढून आणले ना म्हणून ते खराब नाही झाले.
हा बरं.
हां पाण्यात टाक, आता काय उकडतच घालायचे.
पाण्यात घालावं लागतं का हो? मग टोपाचं पाणी आण ना तुला नाही.
आणि याचा सुगंध पण भारीच येतो ना, वेगळाच आहे ना.
एक नंबर एक नंबर ही औषधी भाजी एकदम कंदमुळासारखीच आहे, जमिनीत नाही येणार.
बघा ना, साईज पण यांची एवढीच असते ना, मोठी पण असते.
नाही अजून मोठे पण होतात थोडे, हे आम्ही लहानच काढले ना यायचं घाई घाई.
हा हा बरं.
भाजी काय खाशी आहे,
मी ह्याची तयारी करते वडीची, अळूवड्या.
कसली? हा सगळ्यात मोठा पाना आई.
हम्म.
हो का?
अजून मोठी आहेत.
अजून मोठी आहेत पानं.
हो का?
आम्ही ती काढली नाही, ते चुरगळून जातात
हम्म.
म्हणून काढला नाही आम्ही.
हो, तुम्ही सुरी घेतलेलात ना?
काय बोलता?
अशी बारीक कापा काढून घ्यायची आणि मग पुढचा दाखवता तुमका आणि काय करायचं.
हा बरं.
ही मार्केटला सुद्धा मिळतं ते,
हा
हो.
आमच्या ठाणा मार्केटला असतं,
हम्म.
दादरला पण बहुतेक असते. ही वसई विरार साईडला भरपूर असतं. याच्यामध्ये कणकाचे पण येतात. हा
हा
म्हणजे कलकल काय प्रकार असतो तो?
कणक म्हणजे ते मोठी जात, असे बांबू मोठे वापरतात, पोकळ असतं ते, त्याचे पण चांगली लागतात भाजी.
हा बरं.
होय होय <laughs>
अरे नाही बाबू, बाबूसाठी रे बाबा.
बाबू हा
या
हो तुम्ही येतालाच ना मग.
बारशात
हो बाबू सांग काकाला.
काकी
बाबू.
आता गणपतीत करते म्हणाव
छोटी बाबू चो छोटी बा छोटी बाबू छोटी. हो तुला हा बाबू पाहिजे, आपला बाबू का हा बाबू पाहिजे? हा बाबू, हा बाबू पाहिजे आपला की हा बाबू?
तो बाबू.
आपला बाबू ना, आपला आपला
हा आपला तिकडे आली की बांधणार राखी, आता मध्ये येत नाही,
आपला आपला बाबू.
आता येऊन.
आणि ते गणपती मध्ये बाबा ती आज पप्पांना आणि बाबांना आणि राखी बांधणार आहे.
हो बाबू आई किकी आई किकी
पप्पांना आणि बा ह्यांना बाबांना.
किकी
हा आणि का काकाची पण राखी ठेवून देणार आहे ती.
काका बाबा
ही तिघांची बहीण आहे आज. हा
बाबा किती लाख मग हे जे मगाशी तुम्हाला आपण दाखव आम्ही दाखवलं रानची वारी जे कोंब ते बारीक कापून घेतला.
बघू नको.
आणि आता हे आम्ही गावाक चुलीवरच उकडताव.
हा
रात्री संध्याकाळी एक टोनूक लावताव चुलीक, रातभर उकडत ठेवताव झाकण मारून.
हा
पण आता मुंबईत आहे काही सोय नाही म्हणून आम्ही कुकरात याच्यो आठ दहा शिटियो करून घेतला. तेव्हा हे चांगले उकडून एकदम असे गुलाबी कलर दिसतलो उकडल्यावर.
बरं बरं,
मग हे दाखवताव तुमका आम्ही पुढचा.
झाकण लावेल ना आता.
म्हणजे आपल्याला कोणी का बघ, तुला द्यायचं असं तर आधी दे.
पाऊस पण आलाय बाहेर.
आणि आपल्याला पण दे.
या असळसाचा नक्षत्र बारीक पाऊस आपण जास्त नाही यावेळी.
काय कुठे म्हणजे आहे.
हा,
आता असळसात गावाक भरपूर लागतं ना, थंड असता पाऊस, खूप थंड भरपूर.
पण अजून बाकी आहेत ना नक्षत्र?
अजून आता आश्लेषा, मगा, पूर्वा, उत्तरा, हस्त, चित्रा आणि स्वाती, पाच सहा नक्षत्र अजून बाकी आहेत.
हा, म्हणजे गाजवणार गणपती.
गाजवणार, पाऊस लागणार.
काय बोलते आई, कशी आहेस?
काय बोलू, छान आहे.
हा, काय करतेस?
आज अळूवडी बनवते.
वा, ते आपली गावची पानं आहेत ना आळूवडीची.
तर ह्याचे आपण हा ह्याचे आपण देठ काढून घेतले, पानं धुवून स्वच्छ करून हे देठ त्याचे कापून घेतले सुरीने.
आणि हा हा बरं.
आता मी दाखवले नाही तुम्हाला, कापून घेतल्यावर दाखव.
पप्पाही जरी बाहेर असले तरी घरात आवाज येतो ना.
हो, काय आवाज येतो.
बघ त्यांचा आवाज बघ किती.
तर आता आपण हे चण्याच्या पिठात मीठ, तिळी आणि लाल मसाले टाकला.
हा
आपण जास्त काय आम्ही घालत नाही, मला काय ते जास्त आवडत नाही सगळं पिठात.
बरं. हा हा.
सगळे मसाले टाक. आणि तू केलंय
किती आवाज बाप्पा तुमचा, बाहेर जरी असले घरात आवाज येतो.
आता आज इलो आहे ना गावसून तो काय लोकांक कळा काय इलो बाबा,
<laughs>
काय करशील?
काय मसाला बस झाला,
हा, टाक जरा.
आई काय बोलशील यावर?
काय बोलणार, सवयीला काय कोण करू शकत नाही.
जुनो रहिवाशी होय.
मी टाकू
हा, आता मीठ टाक.
हे आपण आता ही अळूवडी बनवता, त्याच्यासाठी आता बेसन पीठ घेतला.
हा
लाल मसाला घातलाय दोन चमचे, मीठ टाकलंय आणि हे तिळी, तिळीने चांगलं जरा लाग चव लागते.
हा हा बरं बरं.
तर थोडंसं जिरं टाक, थोडंसं.
ती सफेद तिळी हा बाबू,
हा
सफेद तिळी घालतात, काळे तिळी नाही घालत.
काय ग, कुठे गेलेली?
तीळ बोललास तीळ, तू तीळ नाही होय तिळी.
हा, कुठे गेलेलीस? टीव्ही. सोनी टीव्ही बघायला गेलेली.
हा, कोकमाचा रस लावून घेणार.
तेव्हा बाबा
बरं
बघ मी का काढून ठेवलंय ते आणलेलं.
आम्ही चिंच म्हणजे याचा आगळच काढतोय आपण
हा, आता याचा
बरं
कोकमा भिजून,
हे बघ, असं मी कोकमा भिजत
नाही मग
अशी कुस्करून.
घालून रस घालतो. आगळ पण लावतात, पण मी मला मला हे कोकमा रस असंच लावायला आवडतं.
हे आमची घरची कोकमा आता, बाजारी कोकमा आणि आमच्या कोकमात किती फरक आहे तो बघा.
बरं. हे बघ कलर बघा.
हा बघू शकतात, ती स्वतः मी केलेली आहे.
ही आधी पानानं लावून घ्यायची.
हा, आंबटसाठी नाही?
हम्म आज नाही दाम.
आंबट आणि कुरकुरेपणा येत आहे ना.
बरं
चिंचेचं पाणी होतं, चिंचेचं पण पाणी लावू शकता, तसं काही नाही.
बरं
आम्ही चिंचेच्या पाण्यात नाही कधी करत, कोकमातच करतो.
बरं.
लय लागतं. तर हे दुसरं पान सुलट घ्यायचं, त्याची घडी बरोबर बसणार.
हां, असं उलट का?
हं, उलटणे सुलट.
आणि परत मग
परत तसंच पीठ लावून घ्यायचं. आला लसूणची पेस्ट करून टाकतात, मी काही नाही आम्ही टाकत.
म्हणजे वेगवेगळं काय ना काय.
प्रत्येकाची पद्धत वेगळी आणि कसं करून खावं तसं कसंही माणूस करून खातो हे अळूवडी.
हां बरं.
आलं लसूणची पेस्ट टाकतात नाही का, पीठ लावून घ्यायचं. असं एकावर एक घड्या घालायच्या मग आणि त्यांचा मग रोल बनवायचा.
हां बरं. फोल्ड करते ना?
हम्म, आता याच्या घडी घालून घ्यायची, रोल बनवायचा. ते कडेला लागलं नाही पीठ.
तिकडनं पण करा. एक खेचा.
झालं, मस्त. अळूवडी तयार नाही अजून, टाइम आहे.
रोल तयार झाला. रोल रोल तयार झाला अळूवडीचा.
हां हां बरं
आता ही आपण कुकरला उकडत घालताना मी दाखवणार हा.
बरं
तर आता ही आपण चाळणीला तेल लावून घेऊया, कारण त्याच्यामुळे वडी आपली चिकटणार नाही.
बरं बरं.
हां,
हो.
आणि ही मग कुकरात ठेवूया, नाही तर टोपात पाणी ठेवलं तरी चालते, तरी उकडतात मोदकासारखं. मी आता आपण टोपात घालते कुकरात.
टोपत ते टोपत.
हां, ते आपली श्वेता सोनाली आता
काय ग, चायनीज बनवणार काय आज?
लाजली नाही.
जास्त कशाला.
ते आता टोपात पाणी ठेवून वाफेवर शिजून घ्यायचे.
हा.
तरी तर मंडळी आता कोंब आपण उकडून घेतले आणि छानपैकी गुलाबी कलर आलाय, बरोबर ना पप्पा?
हम्म.
हम्म.
आता यानंतर काय करणार आहे आपण?
हे आपण आता छान घट्ट पिळून घ्यायचे.
हम्म.
बरं,
कोरडे करायचे त्या ह्याच्या भाजीसारखे बोंडाच्या.
आणि मग?
हे बघ आता दाखवूया ना आपण, हे असं चांगलं कुस्करून घेऊन, हे आता जरा गरम आहे, थंड होऊ दे.
हां हां बरं.
हे उकडलेत बघा कसे एकदम
काय ते उकडत घालून जाणार हे इथे टाक.
हां,
छानपैकी.
नको वाटत रे बाबा, नको डाय खाली पटकन. नको आता कडधान्य घालतो. संध्याकाळी कोण जेवायला असतील नसतील ते नंतर तर बघू. कोण थंड होत असतील. डाळ खाली आहे पटकन कोण टाकते.
पूर्ण पाणी काढायचं यामधनं.
हे घट्ट पिळून घ्यायचे असे.
बरं.
हे बघा,
हां, जाईल. तर मंडळी पप्पांनी पूर्ण पाणी काढून घेतलंय आणि पूर्ण असं सुका टाईप केलंय.
अशी चुरून घ्यायची आणि त्यात लाल मसाला, मीठ,
हां,
टाक हे
जराशी हळद घालायची बारीक.
अर्धा चमचा हळद भाजीच्या ह्याच्याप्रमाणे,
हा लाल मसाला
जास्त तिखट पण नाही करायची,
मीडियम
मीडियम.
मीडियम. हां बस, तिखट केली तर चांगली नाही लागत मात्र.
बरं.
तर चवीनुसार ह्याच्यात मीठ टाकायचं.
हां,
मीठ टाकायचं.
चवीप्रमाणे.
भाजका वाटण आहे, कांदा खोबरं नुसतं.
हां
हे तुम्ही बघितलेलं आहे, आम्ही जे मटणाला वगैरे काढतो
हां, तेच वाटण.
हां
तेच वाटप.
दोन बारीक दोन चमचे वाटण बस ना, जास्त नाही लावायचं, लाईट लावायचं.
बस,
दोन तीन
खूप झालं. टोप ठेवलं काय?
भाजी
पूर्वी ही रानचिवारीच्या कोंबांची भाजी म्हणजे माझ्या आजी आजोबांच्या काळी हे भरपूर आणायचे, भरपूर.
हां
आणि मग ती आजी माझी चिरायची आणि त्यावेळी काय सोरकुला असायची एवढी मोठी, त्या सोरकुलात ती टाकायची आणि चुलीक मोठा टोनकू लावायचा आणि ती रातभर ढाकण मारून उकडून ठेवाय उकडत ठेवायची.
हां हां. बरं
सकाळी ती चांगली उकड उकडायची म्हणजे त्यावेळी, आणि मग ते पिळून आजी मस्त घट्ट भाजी करून चार चार दिवस खायची आम्ही.
बरं.
जशी शिळी होईल तशी चांगली लागते,
चव येते.
चव येते तिला.
आता पुढे काय पप्पा?
आता आपण गॅसवर टोप ठेवून
ही आता लसणीची फोडणी आहे,
हां, ओके.
फोडणी द्यायची हिला.
लसणीची फोडणी.
लसणीची, लसूण कढीपत्ता, जराशी मोहरी.
बरं
आता आपण एवढ्या भाजीसाठी छोटेसे दोन चमचे गोडं तेल टाकणार आहे.
बरं.
याला गोडं तेल जास्त लागतं थोडं.
हां
तेल जास्त घालायचं म्हणून.
तर आपलं तेल तापलंय, त्याच्यामध्ये आपण ही मोहरी टाकतोय.
हां. बरं.
चार दाणे जिऱ्याचे, त्याच्यामध्ये ह्या दहा पंधरा लसणीच्या पाकळ्या, याला लसणीचीच फोडणी द्यायची,
बर.
कांदा नाही वापरायचा. हो, त्याच्यात आपण हे जे मगाशी कोंबा सगळं वाटणाचं मिश्रण केलं त्या ह्याच्यात टाकून द्यायचं फोडणीला. हो हो बाबा, थांब दोन मिनटं.
हा.
आणि अशी वाफेवरच आता मुरवा मुरून घ्यायची.
बरं. कलर मस्त आलाय ना?
छान छान भाजीच एक नंबर लागेल, पाण्याची पण गरज नाही.
आणि पौष्टिक भाजी आहे.
पौष्टिक कंदमुळंच आहे ती, जमिनीतनं आलेले कोंब, जसं आपण हे खातो सुरण, श्रावणात भाद्रपदच्या एंडपर्यंत येतात
हो, फक्त श्रावणातच भेटतो ना बाबा. तर मंडळी भाजी आपली रेडी झालेली आहे आणि एकदम तयार आणि कलर मस्त आलेला आहे.
तयार.
त्यानंतर आपण जेवायला बसूया. आणि इकडे आपले आळूवडी उकडत आहेत आणि थोड्या वेळात आपले तयार होतील. तेलामध्ये नंतर मग फ्राय करूया.
नको तू काप, तू
नाही पाहिजे,
कोक कुठनं मागवले?
काप, तू छान कापते.
छान कापते आमची.
नाही नाही, कोक कुठनं मागवले?
हे आम्ही बाहेरनं मागवले कुर्ल्यावरून.
अरे बापरे.
आई आई
आधी कुडाळला असायची, पण तिकडे गावी ग्रामीण भागात चाले ना.
हा
मस्त माया छान
व्यवस्थित ना? काय अजून बारीक नको ना?
नाही.
एवढं एवढं
काय ग.
येस येस, पहिलं हे हे बघ, थांब जरा. हम्म सुरीक वाय धार नाही पण ते होता नाही बरोबर. हां कर समोरनं हात लावून असा काय माहिती
हम्म तेच करते.
तर मंडळी आता आळूवडी आपली चिरून झालेली आहे आणि आता यांना ऑइल फ्राय करायचं आहे. कोण करणार आहे फ्राय?
कशी कापली
कोण करणार आहे फ्राय?
वा,
कुक आपला कुडाळवरून आलेला कुर्ला.
अरे बापरे, स्पेशल कुक फ्रॉम कुडाळ.
कुडाळला चाललं नाही रे ते, होता भारी चाललं नाही इकडं आहे.
<laughs>
कुर्ल्यात मात्र अळूवडी फुल चालली तिची.
सोनाली भाई इकडे भारी का?
चालू धंद्यातनच आम्ही आणली तिला.
कुठे होतीस?
सांगितलं नाही, कुडाळमध्ये होते,
आईस्क्रीम
हा
कुर्ल्यात होते.
आईस्क्रीम बोलवते मला,
आईस्क्रीम भरवते.
मला आईस्क्रीम.
आईस्क्रीम बनवते.
बाबांना कोणला भाऊ? बाबांना, पप्पांना नाही म्हणून सांग. नाही आईस्क्रीम नाही.
नाही मामाला सांग हळू बोल.
मोबाईल ठेवा.
दादा कुठे आहे?
तर एक नंबर झालेत अळूवडी आणि कुरकुरीत झालेत. थोड्या वेळ सगळे तयार होतील. तर मंडळी आता बसलो जेवायला आणि आता आपल्या ताटामध्ये शिवारीच्या कोंबाची भाजी, अळूवडी, काळ्या काळ्या वाट्याचं सांबार आणि चपाती.
भात भरपूर आहे, भात भरपूर येतो.
आता आपण आईला विचारूया कशी झाली ती पप्पांनी बनवली ती भाजी.
पप्पाला विचार.
आईला सांगा.
छान झाले, छान झाले, छान झाली भाजी. मला आवडते ही भाजी, कारण दोन दोन दिवस आम्ही खातो ही सुकून हम्म, गावाला.
हा बरं, हा पप्पा इकडे बसले, आई इथे, मी इथे.
सोनलला आवडेल का माहिती नाही.
खाल्ली का?
अजून तर खाल्ली नाही, थांब खाऊ दे आधी.
बरं,
एकच नंबर.
हा ह्याच्यासारखी वाटता
पप्पाने केली ना ती होच म्हणणार, तरी छान झाली.
हा
केली त्यामुळे वजनी
वजडी वजडी.
अरे बापरे,
वाटते.
बजरी स्पेशल आहे.
बरं चला आता जेवतो, नंतर परत तुम्हाला भेटतो.
चल.
तर मंडळी असा होता आजच्या दिवसाचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, आनंद राहा, खुश राहा, बाय बाय.